म्हणून त्यांनी जप तप
अनुष्ठान अनुष्ठान ऋषी मुनी जन करते मुनी जन मुनी जन ऋषी मुनी जन.
ऋषी मुनी आणि जन म्हणजे आपण लोक. जन कोण आलं म्हणजे सगळं आलं. जग म्हणजे जनाकडं पहा म्हणजे सगळं आलं त्यात. तर ऋषी मुनी जन करत्यात, केला करायलाच पाहिजे. नाही ज्याने जप नाही केला त्याचा जन्म व्यर्थ आहे. तर जप करणं याला अनुष्ठान म्हणतात. काय म्हणतात? अनुष्ठान म्हणजे आयुष्याचं अनुष्ठान, अर्ध्या आयुष्याचं अनुष्ठान, 15 वर्षाचं अनुष्ठान, 12 वर्षाचं, 7 दिवसाचं, 2.5 दिवसाचं, 1.25 दिवसाचं अनुष्ठान, 1.25 घटक्याचं किंवा 10 मिनिटाचं, असं अनुष्ठान किती काही करा तुम्ही, पण ती अनुष्ठानाशिवाय ती जायचाच
नाही.
खोळमा आहे खोळमा.